सद्यस्थितीत पावसाळा सुरू असून सर्वत्र पावसाचे आगमन झाल्याने एकाच पावसात वाहून गेलेल्या मंदुरा ते पिशवी पांढरी रस्त्यावरील पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामाची चौकशी करून तो तातडीने दुरुस्त करण्याची मागणी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख तसेच शेतकऱ्यांनी मूर्तिजापूरचे उपविभागीय अधिकारी अभयसिंह मोहिते यांनी सोमवारी दिलेल्या निवेदनातून केली आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत बांधकाम झालेला हा पूल शनिवारी दहा जुलैच्या पावसात वाहून गेला असून फक्त पाईप टाकून थातुरमातुर काम केलेल्या या पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरण्यात आल्याचा आरोप या निवेदनात आहे. या रस्त्याचा वापर वहिवाट असलेले शेतकरी शेतात जाण्यासाठी व सुफलदास महाराज या पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मंदिरात जाण्यासाठी भाविक करतात. या सर्वांची तसेच ग्रामस्थांची आता गैरसोय होईल, अपघाताची शक्यता बळावेल. त्यामुळे अंदाजपत्रकानुसार बांधकाम न झालेल्या या पुलाच्या बांधकामासंदर्भात मंदुरा सरपंच, सचिव, शाखा अभियंत्यांसह कंत्राटदाराची चौकशी करून हा पूल तातडीने दुरुस्त करण्याची मागणी या निवेदनात आहे. खोडद ग्रामपंचायतीच्या हद्दीत असूनही या पुलाचे बांधकाम मंदुरा ग्रामपंचायती अंतर्गत कसे झाले, असा प्रश्न बाबूभाऊ देशमुख यांनी या निवेदनातून उपस्थित केला आहे. सदर पूल तातडीने दुरुस्त करण्यात यावा, अन्यथा सर्व गावकऱ्यांच्या वतीने जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित झाल्यास त्याची जबाबदारी शासनावर राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
आज रोजी मंजुरा इथं आलो असता मंजुरा ते पिवशी पांढरी जाणारा सुबलदास बाबाजवळ जाणारा रस्ता डी पी डी सी अंतर्गत मंजूर झालेला होता. ग्रामपंचायत अंतर्गत काम करायचं होतं. ग्रामपंचायतने काम केलेलं दिलेलं काम आहे. हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. रेती न वापरता डस्ट वापरलेली आहे. दहा जुलैला तीन दिवस आधी झालेला पूल दहा जुलैला आलेल्या पावसात पूर्ण वाहून गेलेला आहे. रस्ता बंद झालेला आहे. श्रद्धास्थान असलेल्या पिवशी पांढरीचा रस्ता पण बंद झालेला आहे. संबंधित कोणत्याही यंत्रणेनं जे काम केलं असेल त्यांना त्वरित दखल घेऊन यंत्रणा आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन त्या यंत्रणेवर अंकुश आणायला पाहिजे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.
संबंधित यंत्रणेची चौकशी करायला पाहिजे. आम आम्ही आमदार हरीश पिंपळे, जिल्हा परिषद सदस्य, आमदार जिल्हा आपले केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री संजय भाऊ धोत्रे यांच्याकडे जाऊन न केल्या सर्वांनी जन आंदोलनाचा आम्ही इशारा दिलेला आहे.
मला जायला रस्ता नाही, काही नाही. काम केलं तीन दिवसापासून पुलाचं, तीन दिवसात काम लागलं फक्त. चौथ्या दिवशी पूल खचला गेला. दोन तीन माणसं होते, तीन माणसं कामावर ड्रस ड्रसमध्ये काम केलं. सिमेंट नाही टाकलं, काही नाही टाकलं, पाणी नाही टाकलं, याच्यावर काहीच नाही टाकलं. संबंधित कामाची चौकशी करून आम्हाला कास्तकाराला न्याय द्यावा.
Balasaheb Ganorkar, Vidarbha news, Murtijapur.